अंबरनाथ सुटला. उंबडेकरांच्या मैदानातला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात काय पण घडू शकतं. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली ज्या ड्रायव्हरची ख्याती आहे, मुरब्बी म्हणून ज्याची ख्याती आहे, असा मुरलीला ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हर.
या तासात आलेल्या या बाहेरनं पाठीमागं सेमीफायनल सहावा आहे.
सेमी फायनल 6 माग ठेवला जातोय, 7वा सेमी लावला जातोय. कारण सेमी फायनल 6 मध्ये एक बैल फुगलेला आहे, त्याला औषध पाजलेलं आहे. त्यामुळे बैलगाडी मालकाने त्याची व्यथा मांडलेली नाही. आयोजकांनी सेमी 7 सुटल्यानंतर 6वा सेमी सोडला जाईल असं जाहीर केलंय. त्यामुळे झेंडेवाले.